जय गजानन. Mauli's kitchenमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मस्त पाऊस पडतो आहे आणि या पावसामध्ये काहीतरी गरम गरम चमचमीत आणि चटपटीत खाण्याची इच्छा नक्कीच होते. फोटोवरून तर आपल्या लक्षात आलंच असेल की आज Mauli's kitchen आपल्यासाठी काय घेऊन आले आहे ते. आज आपण मुगाचे भजे करणार आहोत. दोन तीन तासासाठी आपण मुगाची डाळ भिजत घातली. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण टाकून त्याचप्रमाणे थोडासा पुदिना टाकून मिक्सरमधनं वाटून घेतली. हे भजे आपण पुदिन्याच्या चटणीसोबत खाणार आहोत. तरीसुद्धा वाटताना यामध्ये थोडी पुदिना टाकला तर खूपच छान चव येते. आपण नेहमी प्रत्येकाला सोबत घेऊन चलावं असं म्हणतो, मग हे फक्त म्हणण्यापुरतं आहे का? आपण निसर्गाच्या विरुद्ध का वागतो? आजकाल आपल्याकडचं तापमान खूप जास्त प्रमाणात वाढले आहे आणि वृक्षतोड अशीच चालू राहिली तर यापुढे आणखीनही तापमान वाढू शकतं. तेव्हा काळजी घ्या, झाडे लावा, झाडे जगवा. निसर्गाच्या विरुद्ध वागणं शक्यतो टाळा, कारण शेवटी तोच आपल्याला वाचवणार आहे. अशा पद्धतीने आपण डाळ वाटून आता त्याचे भजे करणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे भजे पचायला खूप हलके असतात. त्याप्रमाणे मुगामध्ये किती प्रोटीन्स आहेत हे जर आपल्याला माहितीच आहेत, मग इतका पौष्टिक पदार्थ खायला आपल्याला नक्कीच आवडेल. यासोबत आपण पुदिन्याची चटणी आणि टोमॅटोचा सॉस केलेला आहे. टोमॅटोचा सॉस घरी कसा बनवायचा याची रेसिपी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. कुठलेही प्रिझर्वेटिव्ह ॲटम न वापरता आपण हा सॉस तयार केला आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.